वडगाव धायरी परिसरात चातुर्मास निमित्त जैन संतांचे मंगलमय प्रवेश मोठ्या उत्साहात संपन्न. राष्ट्रसंत आचार्य भगवंत पूज्य श्री आनंद ऋषीजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने पूज्य श्री रिद्धिमाजी महाराज की सुशिषा ज्ञान आरोही श्री संबोधीजी महाराज, श्री संस्कृतीजी महाराज, श्री संयंतीजी महाराज आदी ठाणा तीन यांचा मंगलमय चातुर्मास प्रवेश वडगाव धायरी येथील श्री संघ सुवासिनी मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. पवित्र चातुर्मासास वीस जुलै पासून प्रारंभ होत असून अनेक ठिकाणी गुरु भगवंतांचे आगमन होत आहे. यावेळी संघाच्या वतीने भव्य स्वागत मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. मिरवणुकीत पुणे परिसरातील जैन तसेच अजैन बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यावेळी महिला भगिनी यांनी पारंपरिक गरबा, फुगडींचे फेर धरत महाराज साहेबांचे स्वागत केले. जैन श्रावक संघ वडगाव धायरी, आनंद दरबार दत्तनगर, श्री संघ वारजे मायवाडी आदींनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला. पूज्य संबोधीजी महाराज यांनी चोवीस वर्षांपूर्वी जैन दीक्षा घेऊन धर्मप्रचार करत तीर्थकरांचे बदल पुणे विद्यापीठ येथे भगवान महावीर स्वामीजींचे प्रथम शिष्य इंद्रभूती गौतम स्वामीजींच्यावर पीएचडी संशोधन करत आहेत. कार्यक्रमात विशेष सत्कार भारतीय प्रशासकीय सेवेत पदी नियुक्ती झाल्याबद्दल श्री आनंदजी भंडारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री भंडारी यांनी उपस्थित जैन बांधवांना संबोधित केले. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुणे यांनी मनोगते व्यक्त केली. प्रमुख अतिथी रमनलालजी लुंकड, सुनील बाफना, पोपटलालजी ओस्तवाल, सुमतीलाल लोढा, सतीशजी मुथा, आदेश खिंसरा यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत संघाचे अध्यक्ष प्रकाशचंद बोरा, चातुर्मास समिती अध्यक्ष महेश फिरोदिया, आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका, श्री संघ वारजे अध्यक्ष अनिल लुणावत, हिरालालजी फिरोदिया, अभय संचेती, अनिल संघवी, अभय गुगले, हितेश लुंकड यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जैन श्रावक संघ महावीर ग्रुप वडगाव धायरी, बहुमंडल महिला मंडळ यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शैलेश जैन व सौ आरती जैन यांनी केले. आभार प्रदर्शन महेश फिरोदिया यांनी मानले. यावेळी गौतम प्रसादीचा मान नहार परिवारास मिळाला.
आज का ये पावन दिवस जिसमें कि सुहासिनी कार्यालय में वडगांव धायरी की और आनंद दरबार कात्रज श्री संघ वारसे के सानिध्य में निश्राय में यहाँ पर आज चातुर्मास का मंगलमय प्रवेश हुआ है. चातुर्मास हर परंपरा में माना जाता है, चाहे वो बौद्ध परंपरा हो या जैन परंपरा हो. चातुर्मास का हर परंपरा में महत्व माना जाता है, क्योंकि इन चार महीने के अंदर ज़्यादा से ज़्यादा त्याग, तपस्या और स्वाध्याय की जाती है. चातुर्मास आता है अपनी आत्मा से मुलाकात कराने का, खुद को देखने का, और जितना जितना हम दूसरों को अपने को देखते हैं उतने ही हमें अपने आप का पता लगता है. और ये जो चार महीने होते हैं धर्म ध्यान के, हर सनातन धर्म में, हर परंपरा में बड़े ही हर्षोल्लास के साथ मनाया जाता है. और इसी के साथ साथ आज चातुर्मास के मंगलमय प्रवेश पर हमारे प्रकाश जी बोरा, बाला साहब जी धोखा, आनंद दरबार की आन बान शान, जो कि आज इस सभा में उपस्थित थे, अनिल जी लूनावत, जिन्होंने आज मंगलमय चातुर्मास का ये लाभ लिया है. और हम यही शुभकामना चाहते हैं कि जो चातुर्मास आपने जो लिया है, हम आपकी उम्मीदों पर, आशाओं पर खरे उतरेंगे. इन्हीं शुभ मंगल कामनाओं के साथ धन्यवाद.
आज वडगाव धायरीमध्ये चातुर्मास दोन हजार चोवीस निमित्त संबोधजी महाराज साहेबचा प्रवेश झाला आहे आणि त्यानिमित्त जमाबंदी आयुक्त आनंदजी भंडारींचं इथं स्वागत करतो.
जय जिनेंद्र. आज वडगाव धायरी परिसरामध्ये जैन संघाच्या वतीनं परमपूज्य संबोधीजी महाराज साहेब आणि आदी ठाणा तीन यांचा चातुर्मास आज प्रवेश या ठिकाणी झालेला आहे, मंगल प्रवेश. आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे का पुणे परिसरामध्ये आता जैन समाज फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढत चालला आहे. धायरी असेल, वडगाव धायरी असेल, हा सगळाच परिसर असेल, वारजे माळवाडी असेल, या परिसरामध्ये आता जैन समाज फार मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरून आजूबाजूच्या परिसरातून अनेक जिल्ह्यांमधून या ठिकाणी येतोय आणि सेटल होतोय. आपल्या व्यावसायिक जीवनामध्ये, आपल्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपल्या सगळ्यांना धर्मज्ञान मिळावं, धार्मिक विचारांची आपल्याला साथ संगत मिळावी, या निमित्तानं इथल्या संघानं पुढाकार घेऊन चातुर्मास या ठिकाणी आयोजित केला आहे. संबोधीजी महाराज साहेब यांचाही हा पहिला स्वतंत्र चातुर्मास आहे. मी अतिशय मनापासून या श्री संघाला या चातुर्मासासाठी शुभेच्छा देतो आणि मला निश्चितपणे खात्री आहे की अतिशय यशस्वीपणे हा संघ हा चातुर्मास संपन्न करेल, कारण संघाचे जे कार्यकर्ते त्यांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे. आणि संबोधीजी महाराज साहेब, आता आपण त्यांचं वक्तृत्व ऐकलं, अतिशय प्रभावशाली वक्तृत्व ते स्वतः या ठिकाणी करतात. उत्तम चातुर्मास निश्चितपणे होईल याची मला खात्री आहे. चातुर्मासच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांनाच शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय जय जिनेंद्र, जय महावीर.
आज या ठिकाणी संबोधजी महाराज साहेबचा चातुर्मास प्रवेश झालेला आहे. चातुर्मासामध्ये जे प्रवचन देतात आणि त्या प्रवचना माध्यम माध्यमातून श्रावक श्राविकांना कुठल्या ना कुठला तरी एखादा शब्द जरी मिळाला तर त्याच्या आयुष्यामध्ये बदल घडतो. चार महिने हा चातुर्मास चालणार आहे.
सती या हुशार आहेत आणि समाजाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतील.
जय जिनेंद्र. या ठिकाणी श्रीयुत आनंदजी भ- भंडारी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले. तसेच जे मान्यवर उपस्थित राहिले त्यांचं सर्वांचं मी आभार मानतो. तसेच भावी चातुर्मासाच्या चार महिन्याच्या कालावधीसाठी सगळ्यांनी येथे उपस्थित राहून धर्मधारणेचा लाभ घ्यावा ही विनंती करतो.